अशा दिवसामध्ये काहीतरी खमंग चटपटीत खायचं सतत आपल्याला खावंसं वाटत असतं, तर अशा वेळेस आपण ही रेसिपी करू शकतो. तर अगदी साधी सोपी आणि चटपटीत तयार होणारी आहे. तर इथे लसूण, कोथिंबीर, मिरची छानपैकी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. दहा ते बारा लसूण घेतलेला आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन काकड्या घेतलेल्या आहेत. काकड्या तुम्हाला दोन्ही साईडनी अशा कट करून घ्यायच्या आहे आणि चेक करायचे आहे काकडी कडू आहे की नाही. बऱ्याचदा काकडी कडू निघते, त्यामुळे ती आपली रेसिपी कडू होऊ शकते. तर हे का बघा, काकडी व्यवस्थित खिसून घेतलेली आहे आणि काकडीचं असं हे पाणी निघालेलं आहे. तर आता आपल्याला याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर याच्यामध्ये मी घेत आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ, एक वाटी आणि ही दुसरी वाटी. दोन वाट्या ज्वारीच्या पिठाला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या धपाट्याला खमंगपणा येतो, असे छान असे मऊसुद्धा होतात, असे कडक होत नाही. त्यामुळे इथे मी एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे लसूण, कोथिंबीर, मिरची वाटून घेतलं होतं ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपण घालूयात हळद. हळद अर्धा चमचा घालायची. हळद घातल्यानंतर जिरे घालून घ्यायचे, जिरे अर्धा चमचा घालायचे आणि त्याच्यानंतर एक मोठा चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा चोळून घ्यायचा हातावरती आणि याच्यामध्ये असा घालायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. याच्यातच मिक्स करायचं, आपल्याला वरून अजिबात कुठल्याही प्रकारे पाणी घालायचं नाही आहे. जेवढं काकडीचं पाणी होत तयार होईल तेवढ्या पाण्यातच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंही बिलकुल वरून पाणी घालायचं नाही. आता अशा पद्धतीने मी हे एकसारखं मळून घेते. बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, कारण जर तुम्ही पाणी घातलं तर हे पीठ अजूनच सैल होईल आणि आपल्याला धप धपाटे थापताना त्रास होईल किंवा थापलेच जाणार नाही धपाटे, किंवा मग कापडावर वगैरे थापावे लागतील. तर अजिबात पाण्याचा वापर न करता हे मस्त असे छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा व्यवस्थित. अशा पद्धतीने एकसारखं करून घ्यायचा. सर्वप्रथम मीठ वगैरे मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने गोळा करायचा. घट्टसरच गोळा मळायचा आहे. जर वाटलं तुम्हाला की गप आपले पीठ जरा सैल वाटते तर थोडंसं अजून तुम्ही ज्वारीचं पीठ वाढवू शकता. थोडंसं अर्धा चमचा इथं तेल घातलं आहे आणि एकसारखं करून घ्यावा. आता याच पिठातला आपल्याला थोडासा एक गोळा बाहेर काढून घ्यायचा आहे. एकसारखं मळून घ्यायचं आणि हे पीठ तुम्हाला ठेवता कामा नये. हे जर तुम्ही पीठ ठेवलं तर अजून सैल होईल. तर त्यातला गोळा काढून घेते आहे मी आणि आता पोळपाटावरती थोडंसं ज्वारीचं पीठ पसरवायचं अशा पद्धतीने आणि त्याच्यावरती हा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित असं एकसारखं पातळ थापून घ्यायचं. जशी आपण नेहमी भाकरी करतो तशा पद्धतीने थापून घ्यायचं. हे पीठ सैलसर होत होत जातं, एकदम लवकर सैल होतं, त्यामुळे थापताना व्यवस्थित सावकाश थापायचं. हे धपाटे तुटू शकतात कारण भरपूर काकडी वापरून आपण हे धपाटे केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर जास्त पातळ पीठ वाटत असेल तर तुम्ही वरून थोडं पीठही घालू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने सावकाश असे हे पातळ एकसारखे तुम्ही धपाटे थापून घ्या. तुम्हाला जर वाटलं की हे असे वाकडे तिकडे होत आहेत तर तुम्ही याच्यावरती एक छोटीशी प्लेट घालून एकसारखे करू शकता. आता ही जी पिठाची बाजू आहे ना, परत थोडंसं पीठ घ्यायचं आणि परत थोडं हाताला पीठ लावून एकसारखं थापायचं, कारण हात धपाटा तुटू शकतो. तर अशा पद्धतीने छान असे पातळ असे धपाटे करून घ्यायचे एकसारखे असे. बऱ्यापैकी थोडं पीठ घ्यायचं सुरुवातीला, जाडसर हे धपाटे छान लागत नाही, पातळच लागतात. तर आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. जी पिठाची बाजू आहे ती तव्यावर टाकायची. आपण नेहमी भाकरी करताना कसं करतो की पिठाची बाजू वरती टाकतो आणि वरून आपण पाणी लावतो. तर ह्या धपाट्यासाठी पिठाची बाजू तव्यावर टाकायची. छान असं दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं, खमंग असं भाजून घ्यायचं. सुरुवातीला भाजून घ्यायचं आणि मग तेल लावायचं. जर कच्चं असताना तेल लावलं तर आपल्याला लक्षात येणार नाही की धपाटे भाजलेत की नाही. तर एकदा भाजून घ्यायचं आणि मग दुसऱ्या साईडनी तेल लावायचं. अशा पद्धतीने पाहू शकता. आणि दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं. आता ह्या साईडनी भाज भाजलेलं आहे, तर आता भाजल्यानंतर मी इथे थोडंसं तेल लावून घेत आहे. व्यवस्थित असं एकसारखं सगळीकडं पसरून तेल घेतलं की छान लागतं आणि जेवढं तेल लावताल तेवढी खमंग हे धपाटे तयार होतात. अशा पद्धतीने बघू शकता किती सुंदर असं तांबूस रंग आलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही धपाटे करून बघू शकता. तर हे धपाटे होते तर आता काढून घेऊ आणि दुसरं धपाटे लगेच तयार करायला घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने मी धपाटे करून घेत आहे. आणि धपाटे जेव्हा भाजून झालं तर अशी जाळी आहे माझ्याकडं, जाळीवर टाका किंवा एखाद्या पेपरवर टाका, म्हणजे काय होईल, हे जर तुम्ही ताटात टाकले तर ओले होतील धपाटे, त्यामुळे अशा जाळीदार प्लेटवरती वगैरे टाकू शकता. त्यानंतर अशाच पद्धतीने मी दुसराही धपाटा करून घेते. पाहू शकता चवीला खूप छान लागतात, दह्यासोबतही मस्त लागतात. तर दुसराही धपाटा करून घेऊया. दुसऱ्याही धपाट्याला तेच करायचं आहे. थोडासा गोळा काढून घ्यायचा, छानपैकी असा फिरवायचा आणि लगेच पीठ टाकायचं आणि थापून घ्यायचा. काय होतं, हे पीठ तुम्ही जर ठेवलं तर हे पीठ लगेच असं सैलसर होतं आणि याच्यामुळे तुमचे धपाटे तुटू शकतात. त्यामुळे पीठ भिजवलं की लगेच तुम्हाला हे धपाटे थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दुसराही धपाट धपाटा मी थापून घेते. एकदम पातळ असे छान हे धपाटे तुम्ही थापू शकता. एकदम छान लागतात, दह्यासोबत खूप सुंदर लागतात, चवीला अतिशय सुंदर लागतात. बऱ्याच वेळेस उन्हाळ्यामध्ये आपल्याला सारखी भाकरी खाऊन कंटाळा येतो किंवा पोळी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस हे थंड शरीराला थंडावा देणारे काकडीचे धपाटे तुम्ही एकदा नक्की करून पहा. अशा पद्धतीने व्यवस्थित असं छान थापून घ्यायचं. काय होतं, थापताना थोडंसं पीठ जरा जास्त लावलं तरी चालेल, कारण तेल लावल्यावरती ते पीठ निघून जातं. जर पीठ कमी लावलं तर तुमचे धपाटे असे पोळपाटाला चिकटून ते तुटू शकतात. अशा पद्धतीने छोटे छोटे पातळ धपाटे मी लाटून घेतलेले आहेत.
थापून घेतलेले आहेत आणि परत आता व्यवस्थित भाजून घेऊयात. छान असे खमंग धपाटे भाजून घेऊयात. पाहू शकता किती सुंदर असे छान पातळ एकसारखे धपाटे झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ध धपाटे नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असतं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या साईडनी भाजला आहे थोडासा, तर तेल लावून घेते. ज्या साईडनी भाजला त्या साईडला आधी तेल लावायचं आणि मग ते प धपाट्याची बाजू पलटून घ्यायची. आता या साईडलाही थोडंसं तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने तेल थोडंसं धपाटं भाजत आल्यावरच तेल लावायचं, कच्चं असताना नाही लावायचं, नाहीतर ते लक्षात येत नाही आपला धपाटं भाजलं आहे की नाही भाजलं. अशा पद्धतीने मी हे धपाटे सगळे करून घेते. पाहू शकता किती सुंदर आणि खमंग लागतात हे धपाटे. बिलकुलही पाण्याचा वापर केलेला नाही नाही आपण याच्यामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असताल तर बेल आयकन दाबायला विसरू नका. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे धपाटे झाले. आता धपाट्यासोबत क खाण्यासाठी इथे छान अशी मी खमंग चटणी तुम्हाला दाखवणार आहे. इथे आता दोन कांदे घेतलेले आहेत चिरून. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरे, थोडीशी साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. आता या बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट घालूयात. अशा पद्धतीने लाल तिखट घातलं की त्याच्यानंतर चवीनुसार साखर घालून घ्या. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण चव छान लागते. थोडी साखर घातली आहे आणि आता शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे अशा पद्धतीने. आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. एकसारखं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छान असे कडकडीत फोडणी देऊ. आता एका तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे आणि थोडंसं हिंग घालायचं आणि छान कडकडीत फोडणी या कांद्याच्या चटणीला द्यायची. अशा पद्धतीची चटणीही तुम्ही करून बघा किंवा नुसत्या दह्यासोबतही धपाटे छान लागतात, चटणीसोबत तर अप्रतिमच लागतात. बघू शकता अशा पद्धतीने चटणी करा, धपाटे तुम्ही करून बघा, खा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. हे पाहू शकता संध्याकाळच्या वेळेला जर भाकरी नसेल खायची तर करू शकता. चला तर भेटूया नंतर, बाय.